महावितरण पैठणच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त भाविकांना फराळ वाटप. पैठण शहरात आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही वारकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या निमित्ताने महावितरण कार्यालय पैठण यांच्या वतीने सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून फराळ वाटप कार्यक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाची संकल्पना उपकार्यकारी अभियंता अशोक घुले यांची होती. सकाळपासूनच मंदिर परिसरात आणि वारकऱ्यांच्या विसाव्याच्या ठिकाणी महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी नियोजन पद्धतीने फराळाचे वाटप सुरू केले. यामध्ये उपवासाचा शिरा, चिवडा, लाडू, फळे आणि पाण्याच्या बाटल्यांचा समावेश असलेल्या फराळांच्या पाकिटांचे वाटप करण्यात आले. वारीत सहभागी झालेल्या भाविक महिला, वृद्ध आणि लहानग्यांसाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला. कार्यक्रमाचे आयोजन करताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी पूर्वतयारी करून नियोजनबद्ध कामगिरी केली. सामाजिक बांधिलकी जपत महावितरणकडून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांची सेवा ही आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे, असे उपकार्यकारी अभियंता अशोक घुले यांनी यावेळी सांगितले. वारकऱ्यांनी महावितरणच्या या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले असून पैठण शहरात हा उपक्रम एक सकारात्मक आणि प्रेरणादायी उदाहरण म्हणून पुढे आला आहे. यावेळी सहाय्यक अभियंता सुजित वंगळ, पांडुरंग धांडे, कृष्णा साळवे, दीपक कचरे, शिवनाथ घटे, कृष्णा ताडे, किशोर साळवे, मुजमिल टेकडी, एजाज शेख, सुंदर जायगुडे, सोमनाथ आवटे, अनिल गव्हाणे, विलास भुजबळ आदी सह महावितरणचे उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, तांत्रिक सहाय्यक, लिपिक, ऑपरेटर, शिपाई यांच्यासह स्वयंसेवकाने उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी मी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी तुषार नाटकर.